नमस्कार, मी राधा स्वागत करते आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत साजूक तुपातील गाजराची खीर दाटसर कशी बनवायची. साखर न वापरता आज आपण अप्रतिम चवीची गाजराची खीर तयार करणार आहोत. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला काही ड्रायफ्रूट्स हे तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. इथे मी तडका पॅनमध्ये एक दोन चमचे तूप घालून घेतलेला आहे. यामध्ये बारीक चिरून घेतलेले ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. थोडेसे काजू, किशमिश यामध्ये मी वापरलेले आहेत. आता आपल्याला हे तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. आता आपल्याला याचा कलर थोडासा चेंज होईपर्यंत इथे आपल्याला हे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे आपले हे ड्रायफ्रूट्स छान असे तळून झालेले आहेत. आपण हे एका साईडला ठेवून देऊयात. आता यानंतर इथे आपण साखर न वापरता खीर तयार करणार आहोत. यासाठी इथे मी अर्धी वाटीला थोडेसे कमी पाणी घेतलेलं आहे आणि यामध्ये एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. आता आपल्याला या पाण्यामध्ये हा सर्व गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा आहे. आता इथे एक तीन ते चार मिनिटांनंतर हा गूळ या पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेला आहे. आपण हे एका साईडला ठेवून देणार आहोत. यानंतर दुसऱ्या एका पॅनमध्ये आपल्याला एक दोन चमचे तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपण दोन वाटी किसून घेतलेले गाजर यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी हे गाजर छोट्या किसणीने किसून घेतलेले आहेत. आता आपल्याला मंद आचेवरती हे किसलेले गाजर छान असे तुपामध्ये भाजून घ्यायचे आहेत.
आता इथे हे गाजर तुपामध्ये छान असे परतून झालेले आहेत. यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक ग्लास दूध यामध्ये घालायचं आहे आणि या दुधामध्ये हे किसलेले गाजर छान असे शिजवून घ्यायचे आहेत. गॅसचा फ्लेम कमी करून इथे आपल्याला एक चार ते पाच मिनिटांसाठी हे छान असे शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपण हे एका साईडला गॅसचा फ्लेम कमी करून हे शिजण्यासाठी ठेवून देऊयात. आता इथे आपली एक सिक्रेट स्टेप म्हणजे इथे आपल्याला एक छोटे दोन चमचे भात घ्यायचा आहे. इथे आपल्याला फ्रेश ताजाच भात वापरायचा आहे आणि हा भात आपल्याला या पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक अर्धी वाटी दूध घालून घ्यायचं आहे. दूध इथे आपल्याला रूम टेम्परेचरवरचे वापरायचं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. इथे आपण दोन वाटी गाजराच्या किसांसाठी छोटे दोन चमचे भात वापरलेला आहे. ज्या चमच्याने आपण पोहे खातो ते दोन चमचे इथे आपण वापरलेले आहेत. आता आपण हे बारीक करून घेतल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीची पेस्ट इथे तयार झालेली आहे. आता आपण ही बारीक केलेली पेस्ट या गाजरामध्ये घालून घेणार आहोत. यामुळे काय होईल तर गाजराच्या खिरीला अगदी दाटसरपणा छान येईल. पण इथे आपल्याला या भाताचे प्रमाण अगदी कमी ठेवायचे आहे, कारण खूप जास्त भाताचे प्रमाण ठेवले तर खीर ही तांदळाची वाटू शकते. त्यामुळे इथे आपल्याला भाताचे प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला मंद आचेवरती हे छान असे आटवून घ्यायचं आहे. एक आठ ते दहा मिनिटांपर्यंत आपल्याला हे आटवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर गरज वाटल्यास तर तुम्ही यामध्ये थोडेसे दूध आणखीन ॲड करू शकता. ही खीर तुम्ही जेवढी आटवाल तेवढी चवीला अतिशय छान लागते. इथे मी दहा मिनिटांपर्यंत ही खीर चांगली आटवून घेतलेली आहे. आता एक दहा मिनिटांनंतर इथे आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा जायफळ पावडर घालायची आहे. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर इथे आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि इथे मी काही भिजवलेली चारोळी यामध्ये घालून घेतलेली आहेत. आता चारोळी घातल्यानंतर इथे आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. आता हे मिक्स केल्यानंतर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे आणि हे आपल्याला अगदी कोमट असे करून घ्यायचं आहे. इथे मी एका साईडला हे ठेवून देते. आता इथे आपण हे अगदी कोमट असे करून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही अगदी रबडीदार आणि दाटसर अशी खीर इथे तयार झालेली आहे.
आता इथे आपल्याला यामध्ये गुळाचे पाणी घालायचं आहे. जे आपण गुळाचे पाणी तयार केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, हे आपल्याला अगदी कोमट करून घेतल्यानंतरच गुळाचे पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. जर ही खीर गरम असताना तुम्ही यात गुळाचे पाणी घातले तर ही खीर फुटू शकते. यासाठी आपल्याला हे अगदी कोमट झाल्यानंतर यामध्ये गुळाचे पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेऊयात. एक दोन मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स तुपामध्ये छान असे तळून घेतलेले आहेत ते आपल्याला यामध्ये घालायचे आहेत आणि आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने गाजराची खीर नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.